आम्हाला एक गडबड आता लई. मग आपण झोपायचं होतो कुळवाला, तर आता गडबड आहे. भैया म्हटला तुम्ही जाणार आहे त्याच्या आधी कुळवा हे टायरला झोप्या बाजीला. बाजीला म्हटल्याप्रमाणे बाजीला सुट्टी नाही, बाजीला दररोज व्यायाम चालू आहे. आणि आपली रायबाशीची तब्येत आता झाली चांगली, त्यात काही विषयच नाही. खाद्य पण थोडंच ठेवलं आहे, मनातील तसं खाद्य खातीत. आणि इकडे ही राधा आणि इकडे बाबऱ्या, बाबऱ्याला आला खाद्य खायला. चला तर मला जायचं, ही सुलतानचं मालक थांबली ती वाट बघत माझी, कारण की म्हटलं टू व्हीलरवरनं आपण मागणं जाऊया. सुलतान गेला पुढं. चला, बाजीला टाप टाकल्या आणि व्यायाम घेऊन आलो, कसली तब्येत झाली. चला.
करायचा म्हणून नाद करत नाही, काय उपयोग नाही.
हे आमले सोड नाही इथं तू आणि नुसतं असा तर की.
का? मला व्हिडिओ नाही येत. काय सोडतो त्याला काय?
मग सोड की.
अरे मग तू प्रेमी 1001 टाकले ते चिठ्ठी. आता आम्ही घरली की गोर गरिबाचा राजा.
जा आमल्या, त्या तिसरा दिवस आहे व्यायामचा सलग, चौथा चौथा.
नाही गेला की
आता मला नाही वाटत कातरल त्यो <laughs> रे बाया.
आणि कुशाल शेड बसेल, कुशाल शेड बसेल संपलं मी. झालं.
म्हणून तर रे आमल्या.
आता आणलं पाहिजे त्याला. तिथे ये की.
हॅलो.
तू गाडी घेऊन ये की इथं.
हा, काय झालं?
चॉक लाव, चॉक आहे तिला.
हा.
चॉक आहे.
बर.
सुलतान दोन इथंच घेतली मी त्या दिवशी का इथं टाकली वरता का मी?
हा. ती बँक वेगळी आहे काय? हां हां, मग बघ की चौकशी करून. अब काय झालं गाडीचं? दे ते तू दुसऱ्या गाडीहून ये. बायानं मला आधी सांगितलं देत नाही मला ते गाडी तू. बायाचं खोटं ठरवू तू आज. ये लवकर.
कसं करू?
जरा ये टायरला चाललाय झोपायचा. बस का? ए एकान बसा, ए एकान बसा. हा?
चल.
ए असं बसती तुम्ही सव्वा बस.
नको, पॅन्ट भर. चल तू. ए चल.
चला.
नका नका, पॅन्ट भर.
चला.
अरे तिकडे जायचं राहिलं, काय चाललंय खेळ तुमचा?
जाय यार, एक दोन राऊंड नुसतं, दुसऱ्या राऊंडला त्याला चालत. होय. आहो दोघं दोघं आहे. अरे लांब जायचं आहे, ट्रॉफिकवाला असलं म्हणजे.
तर हे बघा, असा चालला व्यायाम बाजी शेठचा. काल साहेब बसले होते. होय. काय मग ते पेरा द्याचा तिरकं पळाले की आणि झोपायचं असं. व्यायाम म्हणजे आज चौथा दिवस आहे ना भैया? हा चौथा दिवस आहे. आज झोपायचा होता कळवाला, खरं आता तो जायचा भावचीला म्हणून म्हटलं, कारण कोळवाचा बैल याला वेळ लागेल, 10-11 वाजतील. उद्या उद्या कोळवाला तो. कशाचे? काय तरी कार्यकर्ता आहे ते. अरे बसायला लागते सतीश.
नाही नाही,
ए नको थांबूस का, बस थांब आता थोडं राहिलं अंतर, थोडं राहिलं अंतर. हे असं आहे बघा व्यायाम आपल्या बाजी शेटचा.
हा, चौड्या बसल्या मजा
असं टायर बांधले सायकलचं गोल.
आता पाय उचलले ना ते.
काय बाजी थांबला. चल चल. हा स्टेअरिंग नका, याला सुट्टी नाही बाजीला. महिनाभर व्यायाम आहे, महिनाभर सतीश. हा कुठला ह्याला पैरा जोडला ही जा दे पुढे.
कोण मारलं ना बक्षीस?
ते पिस्तूल आणि आपला सुमितचा तेजा.
ते कुठलं बघितलं आयला म्हटलं कोणी.
तर हे बघा बाजीचा व्यायाम.
काय कळणं झाले बैल कोणा येते. किंवा आपलाच बैल तेवढा दिसतोय, बाकीचं कोणाला बैल माहितच नाही ते. गावात कुठं बैल आहे ते.
गावात मला वाटतं 25-30 असतील. हा
रायबा तेवढा दिसतोय.
हॅलो, हा ये, हा बर बर, मी आणि अमोल आहे.
काय?
असली नेली की तुम्ही कशाला तुम्हाला मग तो गाडी यायचो.
गाडी हो?
गाडी मागे यायला ह्याला गडबड माग.
आईच्या गावात.
तिथंच राहतोस का?
<laughs>
फायनल वरती थांबतोस का?
राहिली हो. होतीच की. तर बाजी हे बाजी आपल्या चाललाय दुसरा राऊंड आणि आता बास, कारण की लोड आहे माग त्याला आता लोडच आहे तर का. तर ह्यो बाजी ह्यो एवढा राऊंड झाला की बास व्यायाम, कारण थांबायला लागला आता. आणि उद्याच्याला इथं त्याला झोपून परवा दिवशी रेस्ट देणार बाजीला. रेस्ट देऊन त्याच्या दुसऱ्या दिवशी ह्याला पवनीला नेणार नदीला. पवनी दिल्यानंतर ह्याच्या परत त्याच्या पुढल्या दिवशी एक 5-6 किलोमीटर चालवणार चकड्याला झोपून. कातार तुम्ही साहेब.
व्यायाम चालू आहे त्याला.
तुमचा आई वळखलं का नाही? राज्याची आई, हा राज्याची आई वळखलं का नाही पान?
चला चला, तर बाजीचा आता व्यायाम, आजचा व्यायाम संपलेला आहे बाजीचा. ए कातरल का आता बघ्या, महिनाभर असाय म्हणावा, नुसतं 2 दिवस नव्ह नाही. छातीत नाही भरत असा म्हणजे छातीत कसा भरतो माहिती आहे का? होय.
माझी
पुढे होय. तर हाय सुलतान आणि हा काशीगावातला आहे देवा. आणि सुलतान बरोबर घातलेला आपण नंदी हा बघा मथुर. मथुर 1001चं फॅन आहे ना तुम्ही? मथुर 1001चं फॅन राहुल पाटील. नाव पण तेच टाकले ना चिठ्ठी. दांडगाय राव हत्यारीन काय बारकाई. मालक कोण तुम्हीच काय? पायरा म्हणजे माझ्यावर फोन केलेला ते तुम्हीच बोलत होता का? तुम्हीच बोलत होता का? बोलत होता. आभार आहे दादा. मग आता हा सुलतान आणि हे बघा कशी गाडी पळते आपली. मथुर कसं शिंकायचं राव, म्हणून मथुर नाव ठेवले काय? चिठ्ठीचं नाव कसं सांगा की आणि एकदा.
1001.
1001 मथुर. <laughs> 13-12 गाडी पळली चांगली. झोपाय घेतली पाहिजे आता.
होय, आता झोपायचं आहे.
आणि हा नंदी कुठला आहे हो? हा नंदी कुठला आहे? मस्त आहे हा. नमस्कार.
नमस्कार.
तेच म्हटलं मथुरचं चाललाय व्हिडिओ करायचा जरा. लय मोठा हात राव हे. साधा ते
आता तिसरा पडला आता.
आयुष्य मग ह्यो अजून वाढणार की राव.
आता परत गाडी म्हणून पळणार नाही. फक्त
हा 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 म्हणजे वायदेचा विषय ना, वायदे दिले काही 100% गुलाला नंतर हे पण आहे चांगला सुलतान आपला.
तुमच्या पहिला मिळाला एका शब्दावर जाऊन दिलं.
नाही नाही नाही, पळतंय का पळतंय, त्याचा काय विषय नाही. बघा आता पळेल गाडी चांगली 100%.
आता गावात बरं म्हटली गाडी चांगली पळणार.
पळणार पळणार गाडी.
फोन करायचा 100% काय करणार.
<laughs> नाही नाही, झालं झालं पहिला आपण नाही आणली हो ते राय बाजार पडल्यामुळे.
पडला का?
हो, फक्त सुट्टी तेवढी व्यवस्थित करा. हाय आपण आहे आता सगळी. मग तुमचाच ना दादा, नाव कसं तुमचं?
योगेश शिवाजी कोकाटे.
योगेश प्रॉपर बावचीचं मैदान हे कुठलं बावचीचं आहे का आपलं?
शिवाजी कोकाटे, बावची.
बावची फक्त भरवलंय कुठं आपण?
भडकंबीमध्ये.
भडकंबीमध्ये. मग आता हे गावचंच म्हणजे गावचाच बैल आहे हा आपला मथुर. मथुर प्रेमी आहे ती. आणि बैल बघू शकता तुम्ही, हे आता नुसता तिसरा दात पडलाय, अजून 6 दातीपर्यंत विचार करा येऊ केवढा होईल. आता तर मध्ये ज्याच्यावर ऑब्जेक्शन येत होतं, दात चेक करत होते ना. बघा आता ही गाडी कशी पळते आपली. फेरो वगैरे व्यायाम वगैरे चालू असते ना?
आत्ता परवा ओपनला पळाला.
ओपनला पळालाय. काय झालं?
गाडी अडवली शेवट.
गाडी आडवी आली.
गाडी
अरे अरे अरे.
गाडी चांगली बोलत होती.
हा.
गाडी अडवली, मग वळून धरली परत.
चालतं चालतं. बघा आता 11व्या गटात पळणार आहे. तीन किती पाच पाच मध्ये. रायबा शेटला आदल्या दिवशी आला ताप. तुमचं गाव कामेरीच आहे. तुमचा नंदी आणलाय काय? किती वेळ गटात आहे? काय झालं? दोनला उतरले. अरे अरे, घासाघासी झाली मला. मग काय नाराज नसतील हो. <laughs> असेल चालतं. तर आपले एक सबस्क्रायबर गाठ पडली तिथं. दादा गाव कुठलं मला? करमाळ्याने शेने गाव त्यांचं पाहुणं आहे ते युवराज पाटील शंभो. आपण जो व्हिडिओ टाकलेला त्याने आहे शंभो, त्यांचंही पाहुणं आहेत. आणि चला नंदी बघायला जाऊया म्हणजे त्यांचा एक नंदी आणला इथं. काय झालं, किती वेळ गटात आहे? याच आहे काय? आणि ह्यो बघू शकता, ह्यो नंदी आयुष्यपत असला आहे. किती महिन्याचा आहे? वर्षाचं?
17 महिने.
हा 17 महिन्याचा आहे.
17 महिने.
ठाकूर. हायला फिटनेस जोरा ठेवला बरं का तुम्ही याचा. फिटनेस जोरात ठेवला. आणि कुठला गाठलाय नंदी? ह्यो गाठलाय काय? हा कुठला? करण करण खूप जोरात आहे. ह्याचा फिटनेस
आमचं चौथं मैदान आहे.
फक्त चौथा आहे. 17 महिन्याचा आहे राव. चांगला आहे वस्तू जोरात आहे.
डावी दोन काय दे.
दोन्ही झाले. डावीला जास्त स्पीड, उजवीला नाही लाईट, उजवीला कमी पण डावीला फुल स्पीड.
डावीला स्पीड आहे म्हणा जास्त. काय नाव म्हणला? ठाकूर.
तुमच्या ह्याच्याबरोबर विचारणार होतो पण तुमचा डावीन पळायला बंद झाला का?
हा बाजी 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 बाजीचं चाललंय आता, म्हणजे त्याला आता.
पाहुण्यात मी आमच्या विचारलं होतं पण ती बिन मला तेव्हा म्हणली नाही डावीन आता तुम्ही.
हा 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 एक नंदी बघू शकताय. आयुष्यपद केवढा नंदी बघा की. तर आपण एक छोटे सबस्क्रायबर गाठ पडले. नाव काय रे?
रणजित सरदार पाटील, मालेवाडीकर.
रणजित सरदार पाटील, मालेवाडीकर. पळाला का नंदी?
पळाला की.
काय झालं?
पहिला नाही बसला विनय पाटील आणि गोलच्यादाचा बैल नाही बसला, हरण्या आणि हरण्या नाही.
हां हां हां
आता सर्किट शंभू आणि बब्या आणलं आता पळायला.
आणलाय पळायला. किती वेळ गटात आहे?
काय आपल्याला माहित नाही, तर आलोय त्यांच्यासंग.
हां बरं बरं. किती वेळ आहेस?
सहावीला आहे.
सुट्टी आहे म्हणून आलास काय?
होय, जातोय.
शाळेत जातोस का दररोज? शाळा करून कॉलेज वगैरे करून मग या नादा लागायचं काय का?
चालतंय. ओके दादा, तुम्ही सांगितले बद्दल अभिनंदन.
हां अभिनंदन म्हणजे काय माहिती आहे का, आमची जी वय आहेत ते आम्ही सगळं करून बसलोय, शाळा कॉलेज वगैरे झालेत आणि काय तर साईड बिझनेस आहे आपला.
हा
तू फक्त या नादा लागू नको, शाळा वगैरे शिक, कॉलेज कर, स्वतःच्या पाय उभा राहा.
नाही नाही नाही, ते रायबाचा आणि बाजीचे व्हिडिओ बघतो, त्यामुळे तुम्हाला ओळखलं त्या चष्म्यामुळे, त्यामुळे आलो.
हां तरी मी दाखवतो तुम्हाला, मी एवढा पॅक आहे तरी मला का नाही हे ओळखलं, म्हणजे लय जण ओळखते ते ह्या चष्म्यामुळे ओळखते. पळत आला माझ्याकडं, मला रायबा रायबा बाजी सगळं व्हिडिओ बघतो, दररोज व्हिडिओ बघतो.
होय, नवीन आलेलं ती तुम्ही वाढदिवसाला सजवलेला घराकडे नेलता तुम्ही, त्याला आलगी बिलगी होती सगळं
हां हां बरं, कसे वाटते आपलं नंदी?
चांगलं आहे. खरं तुम्ही वेळच्या वेळ फेर देतायचा
हां पळेल का नाही आपला नंदी?
पळणार करा. अजून एक 3-4 महिने काढ नका बैल बाहेर.
कोणाला, रायबाला का बाबऱ्याला?
रायबाला बाजीला आता चालू ठेवा,
बाजीला एक महिना व्यायाम देणार आहे अजून.
चालतंय.
आणि रायबाला कधी काढायचा?
रायबाला अजून 5 महिन्यांनी काढा बैल, नाही बैल शान आहे ती.
हां रायबा शान आहे, 5 महिने अजून ठेवायचा.
होय, डावीनं का उजवीनं चांगला पळतो तो, दोन्ही पण कांदे पळतो बैल चांगला.
दोन्ही पण खांदे येतो. काय वाटतं तुला रायबाकडे बघितलं?
घरची गाडी एकदा पळवायची पाहिजे
कोण कोण रायबा आणि कोण?
बाजी.
बाजी आणि बाबऱ्या
बाबऱ्या परत पुढच्या मैदानाला, तर मैदानात ही पळली पाहिजे रायबान बाजी.
पळली पाहिजे का? मी आज आणणार होतो रायबाला आणि बाबऱ्याला तिथं आपलं भ्या मोडायसाठी पब्लिकमधनं पळवायला चिठ्ठी टाकून, खरं आपला रायबा शेट पडला आजारी, त्यामुळे केलं कॅन्सल.
ती पळून हा
मग आता मित्राचा आणलेला नाही रे, आजारी पडलं, डॉक्टर काय बोललं 4 दिवस त्याला बाहेर काढू नका म्हणून विश्रांती दिली.
हा आणायचं नाही सवी चालतंय.
रिस्क कशाला घ्या आपण.
वय लय नको यायला दमवायला.
आता आणि पडेल की पुढलं मैदान इथं कधीतरी.
तुम्ही पण त्याला लगेच फेर फेर करताय त्या व्हिडिओच्या ह्यानं, आणि ती लगेच टाकायची नसते.
हां
एक एक आठवडा महिना महिना 2-2 महिने असं काढायचं
2-2 महिने मग फेरा कधी काढायचा? किती दिवसांनी फेरा काढायचा?
म्हणजे असं बैलाला विश्रांती भेटली पाहिजे.
किती दिवसांनी फेरा काढायचा असतो?
महिन्याभरात न काढायचं एकदा.
महिन्यात एक फेरा?
हा, आणि टायरीला रोज चालवायचा एक एक किलोमीटर.
रोज?
जमल तसं चालवायचं.
तुझा नंदी आहे का नाही?
नाही नाही, बैलगाडीचा आहे रायफल.
तुझा नंदी नाही स्वतःचा?
नाही.
अरे अरे अरे.
बैलगाडी.
शाळेला जातो की सहावीला आहे. कुठं आहे शाळेला? नाव काय शाळेचं?
मराठी शाळा.
नाव काय?
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद शाळा मालेवाडी.
मालेवाडी. बरं बरं, चालतं चालतंय. जेवायलाच का नाहीस?
हा.
जेवण आणलेस का?
आणलंय.
बरं, चालतंय चालतंय. चला आता या काय इथं आणलायस काय नदी खाली इथं?
आणलंय.
किती वेळ गटात आहे? किती वेळ गटात आहे कळालं का नाही?
नाही अजून काय तिथं आहे.
बरं बरं, चालतं चालतं. चल जाऊ का?
चालतंय.
ओके.